नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. वारणा कोयना धरणातून विसर्ग सुरू. कृष्णेची पातळी 27 फुटावर स्थिर. सांगली जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. मिरजेत विवाहितेची गळफास घेऊन राहत्या घरी आत्महत्या. मिरज शहर पोलिसात आत्महत्येची नोंद. आणि सर्व आमदार पाडायची ताकद ओबीसीमध्ये, प्रकाश शेंडगे यांचा इशारा. 11 ऑगस्ट रोजी सांगलीत होणार ओबीसी आरक्षण परिषद.